सध्या अनेक काळापासून बघत आहोत, अनैतिक संबंधाचे प्रमाण भयंकर वाढले आहेत. महाराष्ट्रात जरी या गोष्टीचे प्रमाण कमी असले तरी U P M P Bihar साईटला या गोष्टी रोजच घडतात असं म्हणायला काही हरकत नाही. आपण अनेक घटना बघितल्या असतील. सासूला जावई आवडला, जावई सासूला घेऊन पळाला, वहिनीचे दिरासोबत सूत जुळले आणि यामधून कोणाची तरी हत्या झाली, कोणीतरी आत्महत्या केली. या घटना आपण नेहमी बघितल्या असतील. परंतु आजची जी सत्य घटना आहे या घटनेमध्ये एक चरित्रहीन स्त्री आपल्या अनैतिक संबंधासाठी कोणत्या पातळीवर जाते हे आपल्याला समजणार आहे. आणि काही स्त्रिया अनैतिक संबंध स्थापन करतात हे देखील मान्य केले, परंतु काहींना एकासोबत सुद्धा प्रामाणिक राहता येत नाही. एक असून दुसरा बघतात, दुसरा असून तिसरा देखील बघतात. तर अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, swapnil crime talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे बिहारच्या मधेपुरा जिल्ह्यातील मुरलीगंज परिसरामधील जसवंत यादव आणि पुनीता देवी. बारा तेरा वर्षांपूर्वी लग्न झालेलं. जेव्हा यांचं लग्न झालं तेव्हा सुरुवातीला हे अगदी आनंदाने व्यवस्थित राहत होते, परंतु हळूहळू ही पुनीता देवी पुढच्या डब्यातली निघाली. हळूहळू पुनीता देवीला जसवंतमधला इंटरेस्ट कमी झाला. पुनीता देवी विचार करायला लागली की जिंदगी में कुछ और चाहिए. कदाचित तिची वासनेची भूक पती जसवंतकडून भागत नव्हती. त्यामुळे जसवंतचा एक भाऊ होता राजेश यादव, हा तिचा भाऊजी होता. भाऊजीसोबत गोड गोड बोलण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्या गोड गोड गप्पा गोष्टी, हसी मजाक, नंतर प्रेमाच्या गोष्टी आणि अनैतिक संबंध. भाऊजीसोबत अनैतिक संबंध सुरू झाले. भाऊजीसोबत अनैतिक संबंध स्थापन करताना पुनीता देवीने अजिबात विचार केला नव्हता की आपले लग्न झालेले आहेत आणि आपल्याला एक मुलगी देखील आहे. एवढ्यावरती ठीक होतं, परंतु पुनीता देवी एवढ्यावरती देखील थांबली नाही. तिने पुन्हा विचार केला, कुछ नया. तिला अमित कुमार नावाचा एक नवतरुण दिसला. त्याच्यावर ही पुनीता देवी भाळली. अमित कुमार सोबत हिने स्वतःचे सूत जुळवून घेतले. ही यावेळी देखील विसरून गेली होती की आपला नवरा आहे, एक मुलगी आहे आणि याच्या व्यतिरिक्त भाऊजीसोबत देखील आपले संबंध सुरू आहेत. तरी देखील हिने अवघ्या एकवीस बावीस वर्षांचा नवतरुण अमित कुमार सोबत संबंध प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. आता जोपर्यंत हिचे संबंध भाऊजी राजेश यादव सोबत सुरू होते तोपर्यंत कोणाला काही अडचण नव्हती, कारण हिच्यावरती संशय घेण्याचा काही प्रश्न नव्हता. कारण भाऊजी वहिनी म्हटल्यावरती यांच्यामध्ये हसी मजाक सुरू असतो, या सर्व गोष्टी सुरू असतात. आणि राहिली गोष्ट अनैतिक संबंध स्थापन करण्याची, त्या तर काय सर्वांसमोर खुलेआम करत नाही, त्यामुळे कोणाला याची काहीही तक्रार नव्हती, परंतु सर्वांना संशय होता. मात्र हिने जेव्हा अमित कुमार सोबत संबंध ठेवण्यास सुरुवात केली तेव्हा मात्र बाकीच्यांचा संशय आणखी वाढला.
कारण अमित कुमार नात्यातला ना गोत्यातला एक नवतरुण, या युवकासोबत हिचं राहणं, बोलणं, बसणं आणि याच्यासोबत फिरायला जाणं हे सर्वांना खटकत होतं. त्यावरून सर्वांची चर्चा व्हायला लागली होती की पुनीता देवी आणि या अमित कुमारचं काहीतरी गौड बंगाल सुरू आहे. आता संपूर्ण गावभर या घटनेची चर्चा होते म्हटल्यावर पुनीता देवीने विचार केला की आपले हे संबंध नक्की शाबूत ठेवावे कसे? जर हे आपलं असंच चालू राहिलं तर लोक कदाचित आपल्याला वाळीत टाकू शकतात. आता नवऱ्याचं तर ती काही ऐकत नव्हती, कारण जर नवऱ्याला तिने किंमत दिली असती तर सुरुवातीलाच भाऊजीसोबत संबंध ठेवण्यापासून तिने शंभर वेळा विचार केला असता. नवरा म्हणजे तिच्यासाठी एक ताटाखालचं मांजर होतं. नवराही भरपूर तिला विरोध करत होता. नवऱ्याला देखील समजत होतं पुनीता देवीचं काय सुरू आहे, परंतु नवऱ्याला जुमानणारी ही स्त्री नव्हती. लोकांच्या अनेक चर्चा व्हायला लागल्या की अमित कुमार सोबत हिचं आहे. तेव्हा हिने ठरवले की जर आपण आपल्या मुलीचे लग्न या अमित कुमार सोबत लावून दिले तर मात्र आपण अमित कुमार सोबत वाटेल तेव्हा वाटेल तिथं वाटेल तसं करू शकतो, कारण तो नात्याने आपला जावई होणार आहे. ह्या हिच्या नीच कृत्यासाठी हिने आपल्या अवघ्या तेरा चौदा वर्षाची अल्पवयीन मुलगी तिचे लग्न तिचा प्रियकर अमित कुमार सोबत लावून दिले. तेव्हा पुनीता देवीचे हे सर्व सुरू होते तेव्हा तिचा पती जसवंत यादव याला या गोष्टी सहन होत नव्हत्या, त्यामुळे तो वारंवार विरोध करत होता, परंतु त्यालाही जुमानत नव्हती. त्याने या गोष्टीची तक्रार देखील पोलीस स्टेशनमध्ये केलेली होती, परंतु कायद्यानुसार जर एखादी विवाहित स्त्री तिच्या मर्जीने कोणासोबत अनैतिक संबंध किंवा संबंध ठेवत असेल तर कायद्यानुसार ती जायज गोष्ट आहे, त्याला कायदा काहीही करू शकत नाही. त्यामुळे पती जसवंत यादवला gunha दाखल करून देखील काहीही लाभ झाला नव्हता. आता अमित कुमारला तिच्या मुलीचं लग्न करून दिलं होतं, त्यामुळे ती पतीपासून दुरावा ठेवायला लागली आणि अक्षरशः तिचा जावई आणि मुलीसोबत जाऊन भाड्याच्या खोलीत राहायला लागली. जो तिचा पूर्वी प्रियकर होता तो आता तिचा जावई झालेला होता. आता तिथे तो तिचा जावई अमित कुमार नक्की त्याच्या मुलीसोबत संसार थाटत होता की सासूसोबत पुनीता देवीसोबत संसार थाटत होता हे त्यांचं त्यांना माहीत. पती जसवंत यादवचा तर आता पत्ता कटच झाला होता, कारण त्याच्यासोबत ही राहत देखील नव्हती, ही जावई आणि मुलीसोबत राहत होती. परंतु हळूहळू हिने विचार केला की आपण पतीला तर सोडला आहे, परंतु आपल्या हक्काची जी जमीन आहे पतीच्या नावावर ती जमीन देखील आपल्याला मिळायला हवी. या उद्देशाने ती पती जसवंत यादवला वारंवार कॉल करून दबाव टाकत होती की एक बिघा जमीन ही अमित कुमारच्या नावावरती करून दे, जो आपला आता जावई आहे. परंतु पतीला तिचं हे सर्व चाळे अगोदरपासून माहीत होते. तिचा हेतू काय आहे हे सर्व त्या जसवंत यादवला माहीत होते. त्यामुळे जसवंत यादव या गोष्टीला स्पष्ट नकार देत होता. त्यामुळे या नीच पुनीता देवीने ठरवले की हा नवरा असा तसा ऐकणार नाही, याला जेव्हा आपण रस्त्यातून बाजूला काढू तेव्हाच हे सर्व आपलं होऊ शकतं. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस होता. पुनीता देवीने कॉल वगैरे केले. पूर्व प्रियकर अमित कुमार म्हणजे आत्ताचा जावई, त्याला समजावून सांगितले की जसवंतचा काटा काढायचा. पूर्व प्रियकर भावोजी राजेश यादवला देखील सांगितले की काहीही करून जसवंतचा काटा काढायचा. जर तुम्ही हे असं करू शकत नाही तर माझा नाद सोडून द्या. तू नहीं तो और सही, और नहीं तो और सही, अभी मैं जवान हूँ. आता प्रेयसीने असे सांगितले म्हटल्यावर अमित कुमार आणि राजेश यादवला हे तिचं ऐकणं भाग होतं. त्यांनी देखील त्यांचे साथीदार जमा केले. सतरा ऑगस्टची रात्र झाली आणि त्या रात्री एका शेतावरती ही पुनीता देवी, प्रियकर अमित कुमार, भाऊजी राजेश यादव आणि त्यांचे अन्य साथीदार यांच्यासोबत शेतावरती गेले आणि पुनीता देवीने जसवंतला कॉल केला आणि आपल्याला खते आणायचे आहे असे सांगून रात्री नऊ वाजता त्याला त्या शेतावरती बोलवून घेतले. आता जसवंत यादवला देखील काही संशय येण्याचं कारण नव्हतं. त्याला वाटलं कदाचित पत्नी सुधारली असेल, शेतीच्या मार्गावर लागली असेल, खतांची बात करत आहे. तो देखील बिचारा जसा पत्नीनं सांगितलं तसा तो त्या शेतावरती पोहोचला. जसा तो तेथे पोहोचला तसे या नराधमांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावरती हल्ला केला. क्रूरपणे त्याचा गळा कापून हत्या केली आणि मृतदेह शेतात फेकून दिला आणि तेथून फरार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी जसवंतचा रक्ताने माखलेला, क्रूरपणे गळा कापलेला मृतदेह शेतात आढळून आला. या घटनेची कल्पना मुरलीगंज पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, मृतदेहाची पाहणी केली आणि मृतदेहाची ओळख पटावी म्हणून फोटो व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. जेव्हा ही घटना त्याच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचली, नातेवाईक घटनास्थळावरती हजर झाले. नातेवाईकांमध्ये जसवंतची आई उर्मिला देवी, जेव्हा तिने तिच्या मुलाचा मृतदेह बघितला तेव्हा मात्र तिच्या पायाखालची जमीन सरकून गेली. तिने पोलिसांना ओरडून ओरडून सांगितले की यामागे माझ्या सुनेचा हात असू शकतो आणि तिने सून पुनीता देवीची सर्व हिस्ट्री पोलिसांना सांगितली आणि या गोष्टीची पुष्टी जसवंतचा चुलत भाऊ रामानंद यादव याने देखील पोलिसांना दिली. पोलिसांनी रीतसर उर्मिला देवीची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करून घेतली.
मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आणि जसवंत यादवची आई उर्मिला देवी म्हणजे पुनीता देवीची सासू हिच्या तक्रारीवरून पुनीता देवी, भाऊजी राजेश यादव आणि त्यांचा अन्य एक साथीदार यांना अरेस्ट केली असून अन्य साथीदारांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी छापेमारी केलेली आहे. लवकरात लवकर हे आरोपी पकडण्यात येतील आणि यांना यांच्या कृत्यानुसार जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, यात काही शंका नाही. परंतु या घटनेपासून आपल्याला देखील खूप काही शिकायला मिळते. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशाच सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक, हाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.